धनंजय मुंडे नैतिकतेच्या आधारावर राजीनामा मागितला जातोय. स्वतः धनंजय मुंडेंना असं सुद्धा सांगितलं जाऊ शकतं अजित पवारांद्वारे की तुम्ही राजीनामा द्या, पूर्ण केस संपू द्या आणि त्यावेळेस आपण तुम्हाला मंत्री बनवू शकतो. किंवा बिनखात्याचा मंत्रीसुद्धा असं सुद्धा होऊ शकतं की बिनखातं त्यांचं खातं काढलं जाईल आणि त्यांना फक्त मंत्रिपद दिलं जाईल. आणि आता ह्यात फक्त कोणाकोणाची नावं जे विरोधात गेलेले आहेत, सुरेश धस भाजपचे आमदार, स्वतःच्या पक्षाचे राष्ट्रवादीचे आमदार साळुंखे, त्यानंतर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार संदीप क्षीरसागर, त्यासोबतच जितेंद्र आव्हाड अशा अनेक नेत्यांनी फौजफाटा तयार केला आहे आणि धनंजय मुंडेला टोटली घेरून ठेवलंय. धनंजय मुंडे जे स्वतः पालकमंत्री बनण्याचे इच्छुक होते, पालकमंत्रीपद सोडा, आता नामुष्की एवढी आली की मंत्रीपद हातातून जाऊ शकतं. आधीच फोन जो होता तो सर्वात शेवटी आला होता धनंजय मुंडेंना आणि त्यातल्या त्यात आता पाणी सोडावं लागेल मंत्रीपदावर. कारण काय, धनंजय मुंडे यांचा राईट हँड, सगळी इलेक्शन मॅनेज करणारा माणूस जो आहे त्यात आरोपी सांगितला जातोय walmik Karad, याच्यावर अनेक गुन्हे नमूद आहेत. त्यासोबतच सुदर्शन घुले वाल्मिक कराडचा राईट हँड, विष्णू चाटे त्याचा लेफ्ट हँड, म्हणजे ही जी प्रणाली होती त्यावर सर्वात मोठा आका म्हणून धनंजय मुंडेंना भूषवलं जातंय. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद काय थोडंसं इकडे तिकडे होताना इथून मात्र दिसतंय.